पशुपती व्रत अगदी मनापासून आणि श्रद्धेने केले तर खरंच भोलेनाथ आपली इच्छा अगदी 5 सोमवार पूर्ण होण्याच्या आधी पूर्ण करतात. त्यामुळे हे व्रत अगदी मनापासून आणि श्रद्धेने करा आणि 5 सोमवार आपले कधी पूर्ण होतात आपल्याला कळत देखील नाही. या व्रतात कोणते नियम पाळायचे याचा पूर्ण व्हिडिओ मी पुढच्या वेळेला टाकणारच आहे. पण पशुपती पूजेसाठी कोणतं साहित्य लागतं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पूजेच्या ताटामध्ये आपल्याला सकाळी आणि सायंकाळी जेवढं साहित्य लागेल तेवढंच साहित्य घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, सायंकाळी सर्व साहित्य मंदिरामध्ये संपवून टाकायचं आहे, घरी काहीच वापस आणायचं नाही. तर पूजेसाठी हळदी, कुंकू, लवंगा, कमलगठ्ठा, तांदूळ. इथे माझ्याकडे देवांचं अत्तर नव्हतं म्हणून मी गुलाबजल घेतलेलं आहे. गुलाबजल घेतलं तरी चालतं. शमीपत्र, शमीचं फूल, पांढरं फूल, बेलपत्र, रुईचं फूल, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल आणि एक कोणतंही फळ घ्यायचं. मी डाळिंब घेतलेलं आहे. सकाळ संध्याकाळसाठी अगरबत्ती, पांढरा भस्म, लाल चंदन, पिवळं चंदन, गुलाल. महादेवाच्या पिंडीवर वाहण्यासाठी 108 तांदूळ, 108 मूग, काळी तीळ. नंतर कापसाचे 2 वस्त्र घ्यायचे, एकाला चंदन लावायचं आणि एकाला हळदी कुंकू लावायचं. चंदनवालं वस्त्र महादेवाला अर्पण करायचं आणि हळद कुंकूवालं वस्त्र पार्वतीला अर्पण करायचं. एक पांढरा धागा, एक लाल आणि पिवळा असलेला धागा. पूजेच्या ताटामध्ये 3 वाता ठेवायच्या आहेत, एक सकाळच्या पूजेसाठी, एक सायंकाळच्या पूजेसाठी आणि एक बेलाच्या झाडाजवळ लावण्यासाठी. त्यानंतर महादेवाच्या पिंडेला अभिषेक करण्यासाठी पंचामृत घ्यायचं आणि एक पाण्याची बॉटल भरून घ्यायची. लक्षात ठेवायचं की ते पाणी तिथेच संपवून टाकायचं. संध्याकाळी फक्त 6 कणकेचे दिवे, काहीतरी गोड प्रसाद आणि एक नवीन पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.